अवधूत चिंतन श्री gurudev datta, shri swami samarth. एकेवेळी माहूर गावी काळ्या आवळीच्या वृक्षाखाली व्रात्य वेशभूषा व स्त्रीसह मद्यपान करीत वेदपठन करीत असलेल्या श्री दत्ताला पिंगल नावाच्या नागाने पाहिले व म्हणाला, कौपीन, दंड, मौजी नसल्याने तुम्ही वर्णहीन असून जानवे अग्निहोत्रही जवळ नाहीत, तेव्हा गृहस्थाश्रमी दिसत नाही. वानप्रस्थांची साधनविरहित असल्याने तोही आश्रम अनुसरल्याचे भासत नाही. शिका असूनही ग्राम्यभोगी रमता आहात म्हणून भिक्षू तरी कसे म्हणावे? हे Digambar, सर्वांनी निंदिलेला असा आपला कोणता आश्रम बरे? हा मार्ग तुम्हाला कोणी दाखविला? असे भाषण ऐकून शांत मुद्रेने प्रभू म्हणाले, विकल्परहित भेददृष्टीहीन वैराग्यवान अखिल विश्वास आत्मरूपी पाहण्याचा हा माझा पाचवा आश्रम होय. सद्गुणी ब्राह्मणासही हा गम्य नाही याची तुला वार्ता नाही का? असे उत्तर ऐकल्यावर पिंगलाची खात्री झाली की अनुसुयेचे हे बालक होय. तो दिवस श्रावणातील इंदुवासर सोमवारचा शुभ दिवस अष्टमी असा तिथियुक्त होता. विनवणीपूर्वक प्रभूंना त्याने साष्टांग दंडवत घातला व म्हणाला, हे पापरहित देवा, माझ्या अप्रिय भाषणाने मी आपली निंदाच केली आहे, तेव्हा मी आपल्या शिक्षेस पात्र आहे. मला सविनय क्षमा करावी. सदैव विमलरूपी प्रसन्नात्मा असणाऱ्या या विश्वेश्वर दत्तात्रेयांनी पिंगलास अभयदान देऊन अनुग्रहाने अभिमंत्रित केल्यावर आत्मप्रसन्न होसाता पिंगल आपल्या आश्रमी निघून गेला. अशा रीतीने श्री दत्तांचा शिवरूप हा तेरावा अवतार होय.